पुढे या, एकदम पुढे, मॅटच्या पुढे. समस्थिती, हिला समस्थिती म्हणतात. दोन्ही पाय जवळ, हात जवळ. श्वास घ्यायचा आहे. इनहेल, श्वास घ्या, पूर्ण श्वास घ्या. श्वास सोडा. श्वास सोडताना दोन्ही हाताचे तळवे तुमच्या चेस्ट जवळ, म्हणजे इथे हृदयाजवळ. नंतर परत श्वास घेऊन दोन्ही हात वरती, पूर्ण आर्च काढायचं, म्हणजे कमरेतनं फुल मागे, पण तुमचं डोकं आहे ते इथंच न्यायचं, फक्त एवढंच.
इकडं तोंड करून कर.
इथनं श्वास सोडत थोडस पुढे वाकून पोट आतमध्ये, श्वास सोडताना पोट आतमध्ये, दोन्ही हात खाली. इथे पोटाची स्थिती कशी असणार की पोट आत असणार, कारण तुम्ही श्वास सोडताय. नंतर डोकं लावायचं पाद हस्तासन मध्ये. परत श्वास घ्यायचा. तुमचा उजवा पाय मागे, जेवढा मागे नेता येईल तेवढा मागे न्यायचा. अश्वसंचालन असेल आणि डोकं वरती. नंतर डावा पाय मागे, संतुलन आसन. इथे श्वास रोखून धरायचा. आता या स्थितीमध्ये श्वास रोखून धरायचा. नंतर श्वास सोडत गुडघा, चेस्ट आणि तुमचं हनुवटी खाली टच करायची, खाली लावायची. श्वास, याला अष्टांग नमस्कार म्हणतात. तर श्वास घेत बॉडी पुढे सरकवायची आणि पाय सरळ आणि हेड अप चेस्ट अप, हे डोकं वरती, शोल्डर वरती, भुजंगासन. डोळे मिटायचे. आता परत श्वास सोडत पर्वतासन. पर्वतासन मध्ये ही स्थिती, टाचा लावायच्या, हाताची बोटं स्प्रेड करायची, पोट आतमध्ये, श्वास सोडायचा.
इकडं तोंड करा.
आज तुम्ही आता उजवा पाय घेतला होता म्हणून श्वास घेत परत उजवा पाय पुढे,
इकडं तोंड.
परत त्या स्थितीमध्ये डावा पाय जेवढा स्ट्रेच करता तेवढा स्ट्रेच करायचे. अश्वसंचालनासन, डोकं वरती, श्वास सोडत डावा पाय पुढे, पाद हस्तासन, डोकं लावायचं. श्वास घेत दोन्ही हात वरती, कमरेतनं वाकायचं, श्वास सोडायचा, हात परत जवळ. ही झाली हाफ सायकल. आपण पहिला उजव्या पायाने केलं, ही झाली हाफ सायकल.
इकडं तोंड कर.
अशा दोन सायकल केल्यावर एक राऊंड होईल, म्हणजे एक. आणि याच्यामध्ये 12 स्थिती झाल्या. हे आपण 12 स्थिती केली. तर आपण आता डाव्या पायाने म्हणजे डाव्या साईडनी करू, म्हणजे डावा पाय पहिला घेऊन ही दुसरी सायकल होईल, म्हणजे पुढे राऊंड वाढवू शकता. तर आपण डाव्या पायाने बघू. श्वास घ्या, श्वास सोडत हात जवळ, हृदयाजवळ. श्वास घेत दोन्ही हात मागे, डोकं स्ट्रेट. श्वास सोडत पुढे वाकून पोट आतमध्ये, पाद हस्तासन. परत श्वास घेत डावा पाय मागे. आता डावा पाय मागे पहिल्यांदा, डोकं वरती, आणि डावा पाय जेवढा तुम्हाला स्ट्रेच करता येईल तेवढा स्ट्रेच करा. उजवा पाय मागे, संतुलन आसन. श्वास सोडायचा नाही, या स्थितीमध्ये श्वास सोडायचा नाही, तर श्वास रोखून धरायचा प्लँक पोझिशन मध्ये, म्हणजे संतुलन आसन मध्ये. आता श्वास सोडत गुडघा तुमचं चेस्ट आणि चिन लावायचा, अष्टांग नमस्कार. परत बॉडी थोडी स्लाइड करायची, श्वास घेत भुजंगासन, डोकं वरती, चेस्ट वरती. श्वास सोडत पर्वतासन. परत श्वास घेत डावा पाय पहिल्यांदा पुढे, अश्व संचलनासन, डोकं वरती. आणि उजवा पाय आहे तो जेवढा स्ट्रेच करता तेवढा स्ट्रेच करायचा. परत श्वास सोडत उजवा पाय पुढे, पाद हस्तासन. परत श्वास घेत दोन्ही हात वरती, कमरेतनं वाकायचं, हात मागे, श्वास सोडत समस्थिती. ही झाली एक राऊंड. 12 आसनं तुम्ही केली एका राऊंड मध्ये, अशा 2 सायकल एका राऊंड मध्ये. तर याचा तुम्ही अभ्यास करा. हा व्हिडिओ बघून पण तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.